हाय एव्हरीवन, आजचा जो व्हिडिओ होणार आहे, आजचा जो Vlog होणार आहे तो होणार आहे माझ्या सप्तपदीच्या ज्या सुपाऱ्या असतात त्या मी डेकोर करणार आहे. तर ज्या लोकांना माहिती नाही त्यांना मी सांगते या व्हिडिओमध्ये की माझं लग्न जमलेलं आहे, माझी एंगेजमेंट झालेली आहे आणि लवकरच माझं लग्नही आहे. तर आम्ही त्याची तयारी स्टार्ट केली आहे. आज सप्तपदीच्या सुपाऱ्या मी डेकोर करणार आहे. तर असा विचार केला की मी तुमच्यासोबत पण हे शेअर करावं. तर चला, आज सगळी तयारी मी म्हणजे सामान लागणार लातूरवरून घेऊन आले आणि आज आम्ही इथं गावाकडं बसून सगळं सुपाऱ्या रेडी करणार आहोत. तर आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की आम्ही कसं कसं करतोय ते. So let's go. तर ना मी इथं असे वेगवेगळे स्टोन आणलेत, रेड कलर, पर्पल कलर आणि ग्रीन कलर, आणि सोबत मोती पण आहेत. आणि आपण अशा लेस पण यूज करणार आहोत. ह्या बॉल लेस, बॉल लेस आपल्याकडे एकच कलरची आहे का?
बॉल नाही आहे ना, रेड आहे, ग्रीन आहे.
रेड आणि ग्रीन. पण रेड ग्रीन कसं दिसेल काय माहिती, तरी पण ट्राय करूया. ही रेड आणि ग्रीन दोन कलर पण आहेत.
हे नको, हे नाही
हे बघा, सात सुपाऱ्या आणल्यात. एक सुपारी
हे बघ.
सात. आता थोडंसं मी तर असा विचार करायले की आपण फक्त रेड, ग्रीन आणि मोतीच यूज करूया. कसं
हम्म.
हो का? सगळ्यात पहिले आपण सेंटरला इथं मोती लावून घेऊया आणि असं, आणि ह्याच्या भोवती मी लावणार आहे लेस, बॉल लेस.
आता आपण लाल स्टोन्स लावत आहोत.
आपले स्टोन थोडे बारीक पाहिजे होते का?
याच्यापेक्षा बारीक.
ग्रीन सृष्टी, आपण ग्रीन हे घ्यायला पाहिजे होते. हे बघ, हे डार्क आहेत, हे जरा फेंट वाटतंय.
हम्म.
काढू का हे?
काढ काढ.
हे फेंट आहेत, फेंट झाले असं ग्रीन वेगळाच दिसतोय.
म्हणजे ते जुने आहेत आमच्याकडे,
हे नवीन आणलेले डार्क आहेत जरा.
ते पूर्वीचे आहेत, त्याच्यामुळे कलर गेल्यासारखा झाला.
नाही, त्यात कलरच घेतला होता तसा, दोन शेड मध्ये होतं.
ठीक आहे, नवीन वापर.
हे बघ इथे हे हे फेंट वाले आहेत, हे वाले आहेत.
हम्म.
काय पॅकेजिंग करते ते असा एवढं डबकं.
हा बॉटल ग्रीन कलर आहे, त्याच्यामुळे छान दिसतो.
डार्क आहे ना, हा फेंट होता थोडा.
हा फेंट आहे, फेंट. पण कॅमेऱ्यामध्ये दोन्ही सेम वाटते.
किती वेळ लागणार आहे की काय माहिती.
वेळ तर लागतोच यार सृष्टी, आता हे छोटं छोटं काम म्हणल्यानंतर करावंच लागेल ना.
हो लागेल ना.
तुला कंटाळा आलाय का? तुला झोप येईल का? हे बघा, हे पूर्ण सुपारी आपली तयार झाली इथं आणि ही अशी दिसते. आता सगळ्या ज्या सात सुपाऱ्या आहेत त्या सेम मी अशाच डेकोर करणार आहे. आता त्या सगळ्या कंप्लीट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता माझ्या चार सुपाऱ्या बनवून झाल्यात आणि मला एवढी जास्त झोप येली आणि कंटाळा पण आलाय. तर हे सामान मी तसंच ठेवले सगळं राडा, आणि आता लगेच मी थोडीशी झोप घेते आणि नंतर हे बनवायला घेते. अजून आपल्या तीन सुपाऱ्या बनवायच्या बाकी राहिल्यात, तर थोडीशी झोप घेऊनच मग मी छान फ्रेश मूडमध्ये बनवते. छान झोप झाली माझी आणि आता उठून मी चहा पिते. चहा पिल्यानंतर हे बाकीचं राहिलेलं काम मला कंप्लीट करायचे. खूप जास्त आभाळ आले, खूप मोठा पाऊस चालू होणार आहे बहुतेक. तर मी थोडंसं स्किन केअर पण केलं माझं आणि आता कामाला लागूया. आणि मी म्हणल्याप्रमाणे लगेच बघा पाऊस चालू झालाय आणि लाईट जाण्याची शक्यता आहे. लाईट आहे तोपर्यंत आपण आपलं काम करून घेऊया. हे, हे जिथं सांडलंय ना ह्याच्यात भरून ठेवा, हां भरायचं व्यवस्थित. हा सगळं नीट स्वच्छ भरायचं, ठीक आहे. ह्याच्यामध्ये
कोणत्या गावावरून आणले?
गावावरून आणले. हां
कोण आणलंय?
मी
भाऊ.
भाऊनी नाही आणलं, मी आणलंय.
तू
हां
तू मी तू बनले मी तोंडातलं तू
हां काय तोंडात तोंड काय बोलायली?
तुझं ना
तुझं नाक, तुझं नाक म्हणतेस मला?
हे
थांब, मी तात्याला नाव सांगू का तुझं?
ना
सॉरी म्हण मग.
सॉरी.
हां तुझ्या मम्मीला चहा करायला लाव ना माझ्यासाठी. हं?
चलो तुझी आता
कधी केला होता?
आता
कधी बोलवलंस मला? तुझ्या घरी बोलवलीस नाहीस.
हे काय मी सांगतो, थांब.
हं, काय सांगते?
शा
चहा करा म्हणा. हां
कुणाला करायचा? कुणाला कुणाला चहा करायचा आहे?
चाचीला. तुला
नाव नाव
तुला
कोणती आत्या?
कुठली आत्या? कुठल्या आत्याला चहा?
सुट्ट्या त्या सुट्ट्या त्या.
हा
सुट्टी आत्याला चहा कर म्हणून सांग जा.
थांब थांब की
जा सांग लवकर, नंतर भरते, नंतर भर.
अग हळू जा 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 जा.
चाललं काय?
हा.
कुणाला कुणाला सांग की नाव. सृष्टी आत्याला चहा करा म्हणून.
हाय म्हणा, हाय.
हाय हाय हाय.
असं करेल, चिव चिव असं करेल.
चू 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 चू.
<laughs> चिव चिव म्हणाली. ए गदडी, ए गदडी, तसं नाही करायचं.
ए घालड्या.
सबस्क्राईब करा म्हण, सबस्क्राईब करा.
काय करा, सबस्क्राईब करा.
Thank you,
Thank you thank you
bye bye.
तोंडात घालायला.
bye.
Finally माझ्या ह्या सात सुपाऱ्या डेकोर करून झालेल्या आहेत. तर मी अशा प्रकारे डेकोर केल्यात. तुम्हाला जर आवडल्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा दिवस माझा हे सुपाऱ्या बनवण्यामध्ये गेलेला आहे आणि आजचा Vlog आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.